असा विचार करत असताना तुम्हीच नाही, तुमच्या ठिकाणी कोणताही विद्यार्थी असेल किंवा कुणीही जरी असेल तरी परीक्षेला जाताना त्याच्या मनात पहिला विचार येतो की नेमकं काय, आता तिथं कसं होणार, आता तिथं मला सगळं सोडवता येणार का, घाईमध्ये माझ्याकडून गोल चुकतील का, अशा कितीतरी शंकांचं काहूर तुमच्या मनामध्ये उठलेलं असतं. आणि या शंकाच निर्माण होऊ नयेत हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आज आलेलो आहे. पण ते कसं, एक लक्षात ठेवायचं, परीक्षा ही कुठल्याही तयारीच्या आधारावर दिली जाते. म्हणून म्हटलं जातं, there is no shortcut to success. Success is the result of preparation, success is the result of hard work आणि success is the result of learning from failures. आपल्याच कितीतरी चुका होतात आणि त्या चुकांमधून आपण शिकत जातो आणि त्याच्यातून शिक्षण घेतो, म्हणजे त्याच्यातून आपण शिकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकलेल्या आहात, या सर्व गोष्टी आपण तयार केल्यात, हार्डवर्क केलेलं आहे, प्रिपरेशन तयारी इतक्या दिवसापासून चालू आहे, ती व्यवस्थित सातत्यानं तुम्ही करतायत. त्यानंतरच कितीतरी चुका आपण केलेल्या आहेत सराव परीक्षांमध्ये, कितीतरी चुकांतून आपण शिकत इथपर्यंत आलोय. हा भाग सगळ्यात महत्वाचा. आणि हे सगळं आपण केलेलं असल्यामुळं आता यशावरचा अधिकार फक्त आपला आहे. हे आज निश्चित आपल्याला सगळ्यांना लक्षात यायला पाहिजे की यश हे माझंच आहे का, तर त्याच्यासाठी जे समर्पण आपण करायला पाहिजे होतं ते आपण दिलेलं आहे. असं म्हणतात ना, समर में घाव खाता है उसी का मान होता है, छिपा उस वेदना के पीछे अमर बलिदान होता है. आणि ते सगळं काही आपण वेदना, त्या बलिदान, आपला वेळ त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण खर्च केलेला आहे. सृजन में चोट खाता है छनी और हथौड़ी का, शायर सांगतो, सृजन में चोट खाता है छनी और हथौड़ी का, वही पाषाण कहीं मंदिर में भगवान बना होता है. आणि ते उद्याचे भगवान तुम्ही आहात. या नवोदय मंदिरामध्ये तुम्हाला जायचंय, तिथं जाऊन बसणारे तुम्हीच खरे भगवान आहेत, कारण तुम्ही ते टाकीचे घाव आजपर्यंत सहन केलेले आहेत, याचा आत्मविश्वास तुमच्या मनात पहिला असायला पाहिजे. ही पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. दुसरा महत्वाचा मुद्दा, डर के आगे जीत होती है असं म्हणतात.
भीती वाटणं साहजिक आहे, कुणालाही वाटू शकते. काळजी ज्यांना आहे, ज्यांनी अभ्यास केलाय, काळजीपूर्वक अभ्यास केलाय आणि ज्यांनी आतापर्यंत आपलं वेळ त्याच्यासाठी दिलाय, कष्ट केलंय, या कष्टाचं चीज व्हावं असं प्रत्येकाला वाटतं आणि प्रत्येकाच्या मनामध्ये त्याच्यामुळं काळजी आहे. पण काळजीनं यश मिळत आहे असं नाही. काळजीनं अभ्यास केला, आता काळजी सोडून द्यायची, आता काळजी नाही करायची, आता डर के आगे जीत है. आता बिनधास्त आत्मविश्वासानं तुम्हाला त्या परीक्षेला सामोरं जायचंय. म्हणून आजचा पेपर सोडवायचा, उद्या फक्त दिलेली सूत्रांची PDF वाचायची, उद्या जास्त टेन्शन काळजी घ्यायची नाही, भरपूर झोप घ्यायची. उद्याचा दिवस कुठलाही पेपर सोडवायचा नाही, आराम करायचा, एक दिवसाची एनर्जी साठवून ठेवायची आणि ती एनर्जी तुम्हाला दुसऱ्या दिवशी वापरायची 13 तारखेला. आज 11 तारखेचा शेवटचा पेपर आपला सराव पेपर झाले. तुम्ही त्याच्यासोबत जे 1-2 पेपर सोडवत होतात, 200 300 कोणी कोणी फार फार मोठं रेकॉर्ड तयार केलंय. ज्यांचं खूप मोठं रेकॉर्ड नाही त्यांनी काळजी करू नका, 25 पेपर सोडून सुद्धा नवोदयला जाता येतं. असेही उदाहरण आहेत, आपण पाहिले, तुम्हाला सांगितले जातील, त्यांची मुलाखत सुद्धा दाखवली जाईल. हे खरं आहे, हे मला माहित आहे म्हणून सांगतोय तुम्हाला. म्हणून तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण एवढी मोठी तयारी केली आणि हे घेऊन आता आपण परीक्षेला जात आहोत, त्यावेळेस आपल्याला आत्मविश्वासानं समोर जायचं. आणि मी म्हटलं ना की डर के आगे जीत होती है, म्हणजे आणि आणखी एक शायर असं सांगतो, बुलबुल के पैरों में बाज नहीं होते, कमजोर और बुजदिलों के हाथों में राज नहीं पड़ जाती है वो झुककर चलने की आदत. दोस्तों, उनके सिरों पर कभी तख्तो ताज नहीं होते. उगच देवपण येत नाही माणसाला, उगच तुमच्या डोक्यावर कुणी मुकुट ठेवणार नाही. त्याच्यासाठी राजा व्हावं लागतं, त्याच्यासाठी झटावं लागतं, कष्ट करावे लागतं आणि तिथून ते यश मिळवत जावं लागतं आणि मग शेवटी आपण यशस्वी होत असतो. म्हणून डर के आगे जिथे न घाबरता बिंदास्त आत्मविश्वासानं मला सगळं येत आहे. आणि आणखी एक सांगतो, कितीही वर्ष जरी आपण अशी तयारी करत बसलो तरी सुद्धा काहीतरी राहिलंय असा मनात येणं साहजिकच आहे.
कोणत्याच विद्यार्थ्याचा 100% अभ्यास नसतो. मिळालेल्या ज्ञानावर आपण जेवढं मिळवू शकलोय त्या आधारावर आपल्याकडे जी साधन सामुग्री उपलब्ध आहे, जे ज्ञान तुमच्या डोक्यात उपलब्ध आहे, जो त्या साहित्याच्या आधाराने आपल्याजवळ असणाऱ्या साधनांच्या, कारण परिपूर्ण काहीच नाही या जगात, म्हणून जरी एखादा प्रश्न आपल्या न पाहण्यातला आला तरी अशा वेळी आपल्याकडं जे आहे त्याच्या आधारानं आपल्याला ती परीक्षा द्यायची असते आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून सुटतील असाच तो प्रश्न असतो. तसं तुमच्याकडे जे ज्ञान तुम्हाला मिळालंय त्या ज्ञानाचा जो योग्य विचार करून जो त्याचा उपयोजन त्या परीक्षेतले प्रश्न सोडवण्यासाठी करणार आहे ते विद्यार्थी या परीक्षेत यशस्वी होणार आहे. आजच्या परीक्षेचा पेपर सेम तुमच्या परीक्षेसारखा होता, जी 13 डिसेंबरला येणार आहे तसाच. फार तर त्यातले अंक बदलतात, एखादी पद्धत एक्स्ट्रा येते, थोडाफार बदल होतो, परंतु या परीक्षेचं पूर्णतः स्वरूप त्या पद्धतीचं असतं. विनाकारणचे कुठलेही तुम्हाला फार कुठले तरी तुमच्या लेवलपेक्षा पुढचे प्रश्न परीक्षेला येत नसतात. सरावासाठी तुम्हाला ते सराव परीक्षेत टाकले होते, त्याचा कुठलाही दबाव तुमच्यावर येऊ द्यायचा नाही. कालचा आणि आजचा जो पेपर झाला तो अगदी तुमचा परीक्षेत येणाऱ्या पेपर सारखा होता, म्हणून ते तुमचे मार्क खरे पकडायचे. त्या गुणांच्या आधारानं, त्या आत्मविश्वासानं तुम्ही उद्याची परीक्षा द्यायची आहे. हा एक पॉइंट होता. पुढचा मुद्दा असा आहे, सोडवीत असताना विचार करून सोडवायचं तरच, म्हणजे आपण जर विचार नाही केला, थोडं फास्ट जर गेलो, न विचार करता जर एखादं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न केला तर आपण मिळवलेल्या ज्ञानाला तिथं न्याय मिळाला नाही. ज्ञान होतं, नंतर सोडवता आलं सर, बाहेर आलं की लगेच समजलं. मग तिथं एक काम करा, प्रश्न तोपर्यंत परत परत वाचा जोपर्यंत तो तुम्हाला सुटत नाही. तिथंच त्याच्यातूनच तुम्हाला थोडं थोडं ज्ञान मिळणार आहे, तोच समजणार आहे. जेव्हा तो समजणार आहे तो सुटणार आहे. विचार करण्याच्या अगोदर जास्तीत जास्त वेळ त्याला वाचा की हा नवीन वाटतोय, त्याला परत परत वाचा, फार तुमची ओळख होऊन जाईल त्या प्रश्नाची. अगदी तुम्हाला तो रस्ता सुद्धा सापडेल की जिथं तो अडचणीचा. आणखी एक गोष्ट, एखाद्याच ठिकाणी रुतून बसायचं नाही, त्याच्यामुळे अष्टावधानी राहायचं, घाबरायचं नाही. घाबरलं तर बिनधास्त 2 मिनिटं थांबून थोडासा मोठा श्वास घ्यायचा आणि तो पेपर सोडवायचा आहे. पुढं आणखी एक गोष्ट सांगितली जाते. मी काय म्हणलं की मिळालेलं जे ज्ञान आहे त्याच्यावरच पेपर सोडवायचा. तर असं आहे तत्व की सोच अगर पक्की हो, सोच अगर पक्की हो तो एक तिनका भी तलवार में बदल सकता है. तुम्ही पिक्चर पाहत असाल, मग त्याच्यामधले असे डायलॉग तुम्ही ऐकले असतील. बाहुबलीतला डायलॉग काय म्हणतात ते, अगर सोच पक्की हो, जर तुमचं निश्चित ध्येय असेल, तुमचा विचार जर निश्चित असेल की मला जिंकायचंय, मला आउट ऑफ मार्क पाहिजेत, मला नवोदय धारक व्हायचंय, हा विचार जर तुमच्या मनात निश्चित असेल आणि मी पेपर सहज सोडवू शकतो असं जेव्हा तुम्हाला आत्मविश्वासानं वाटेल, त्यावेळेस तुमचं ते ज्ञान तुम्हाला पूर्णपणे पेपर सोडवायला मदत करणार आहे. आपल्याकडे सगळं आहे, पण मला थोडंसं तिकडं मी प्रयत्नच केला नाही म्हणून मी त्याच्यात जिंकलो नाही, असं नाही. त्याच्यामुळे होत आहे सोच पक्की पाहिजे. आपल्याजवळ असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. सोच पक्की पाहिजे. अगर सोच पक्की हो तो एक तिनका म्हणजे छोटी काडी सुद्धा एक तलवारीचं काम करू शकते. तो त्याच्यातला डायलॉग आहे, त्या युद्धांच्या याच्यातला. परंतु तुम्हाला तुमच्याकडचं छोटस ज्ञान सुद्धा मोठा प्रश्न सोडवून देऊ शकतं हे निश्चित आहे. त्या पद्धतीनं तुम्ही त्याचा उपयोग करायचा. ही एक गोष्ट. पुढं काय सांगायचं होतं, सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगण्यासाठी मी हा अट्टहास केला. त्यातली शेवटची ही गोष्ट, असं म्हणतात नो मेडिसिन can save, म्हणजे कुठलीही गोळी, औषधाची कोणतीही गोळी किंवा कोणतंही औषध, no medicine can save negative thinker. जो निगेटिव्ह विचार करणारा असतो त्याला कुणीही वाचवू शकत नाही कुठलंही औषध. परंतु जर का तुमचा पॉझिटिव्ह विचार असेल तर नो पॉइझन can kill असं म्हणतात. की किल म्हणजे मारणे, कुठलंच विष सुद्धा तुम्हाला मारू शकत नाही जर तुमचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह असेल तर. No poison can kill पॉझिटिव्ह थिंकर असा आहे, जो पॉझिटिव्ह विचार करतो त्याला कुठलंही विष मारत नाही असं म्हणतात ना. त्याचं उदाहरण आहे महादेवाने विष, त्यांचा निळकंठ झालेला. नीलकंठ शब्दाचा अर्थ माहित आहे ना तुम्हाला? ते विष पिल्यामुळं निळकंठ, निळाकंठ झाला होता घसा. परंतु त्याला कुणी संपवू शकत नाही, कारण त्यांचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे, त्यांचा विचार पॉझिटिव्ह आहे. आणि असा सकारात्मक दृष्टिकोन, मला सगळं येत आहे, मी सगळी पूर्ण तयारी जेवढी नवोदयला पात्र असणारे विद्यार्थी, नवोदय पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवढी तयारी करणं आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जास्त मी तयारी केलेली आहे. माझ्याकडे ते सगळं नॉलेज आहे आणि ते ज्ञान घेऊन मी आता ही परीक्षा सहज पास होऊ शकतो याचा आत्मविश्वास ज्याला आज आलाय तो विद्यार्थी पेपरमध्ये चुका करणार नाही, पेपर सहज सोडवून येईल आणि तो या परीक्षेत यशस्वी सुद्धा होईल. एवढं सांगून, एवढे सूत्र लक्षात ठेवून तुम्ही परीक्षेला जाणार. परीक्षेला जाण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. याच्यानंतर जर आपल्याला काही चर्चा करायची असली तर आपण ते काही डाऊट्स असतील त्याच्यावर चर्चा करू. तुम्ही एवढ्या दिवसापासून जी मेहनत घेतलेली आहे, तुम्हाला एक कष्ट करण्याची सवय लागली, त्याच्यातच तुम्ही लढायला शिकलात. लढणारा जिंकला नाही तरी चालेल, पण तो लढायला शिकलाय, तो कधीच हरणार नाही. तुम्ही कधीच नाही हरणार. तुम्ही कष्ट करायला शिकलात. तुम्ही घेतलेलं ज्ञान हे तुमच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी खूप मोलाचं योगदान ठरेल. यश अपयश हा तर खेळ आहे, चालत राहील, पण खेळणं महत्वाचं आहे. खिलाडी चांगला पाहिजे, तो तुम्ही प्रत्येक जण बनलेले आहात. सगळ्यांना परीक्षेसाठी मी आजच शुभेच्छा देतोय. तुम्हाला पुनश्च एकदा परीक्षेसाठी खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. बिनधास्त पेपर सोडवा. संध्याकाळी तुम्हाला सगळे तुमचे टीचर जे आहेत ते पेपर सोडवून देतील. त्याच्यात डाऊट असतील काळजी करू नका. काही चुकलं हुकलं टेन्शन घेऊ नका, कारण ज्यानं दिलाच नाही त्याचं काहीच बरोबर येणार नाही. आपलं काहीतरी आलंय बरोबर आणि काहीतरी चुकायला काय अडचण आहे. मी म्हणलं ना, खिलाडी चांगला पाहिजे, खेळ चांगला खेळला पाहिजे. तुम्ही खेळायला जाताना विचार करता का आज हरलो आता उद्यापासून खेळायचंच नाही? तुम्ही उद्या म्हणता चला मजा तर आली ना, मजा आली पाहिजे. आणि ही गोष्ट आपण आज सगळ्यांनी लक्षात ठेवायची. पेपर असे कितीतरी येतील जातील, यश मिळेल, मागे राहू, प्रयत्न मात्र आपला सगळ्यात महत्वाचा आहे. त्या प्रयत्नांचा आनंद मानायचा. शेवटी सगळ्यांनी व्यवस्थित विचार करून पेपर सोडवायचा. आता आपण थांबू.